रामकृष्ण हरी. प्रति पंढरपूर नगरी पिंपळगाव हरेश्वर आणि सर्व परिसरातील भक्तांना आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा. आपल्याला इतिहास माहितीच असेल की संत श्रेष्ठ समर्थ गोविंद महाराज हे लहानपणापासूनच पांडुरंगाचे भक्त होते आणि ते नित्यनियमाने आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जात होते. पण जेव्हा जेव्हा ते पंढरपूरची वारी करायचे आणि त्यांना जे दीन दुबळे जे पण व्यक्ती भेटले त्यांचं त्यांनी दुःख हरलं आणि त्यांच्या दुःख हरण्याच्या पद्धतीत काय व्हायचं की बऱ्याचदा निसर्गांच्या नियमांचं उल्लंघन झालेलं सुद्धा आपल्याला दिसतंय. तर अशा रीतीने जेव्हा एक आख्यायिका सांगितली जाते की निसर्गाच्या नियमांचं काहीतरी पालन व्हायला पाहिजे, या दृष्टिकोनाने पांडुरंगाने त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्यापर्यंत न येता मी आषाढीच्या मध्यान्हच्या वेळेस प्रति पंढरपूर पिंपळगाव हरेश्वर इथे येऊन तुम्हाला दर्शन देईल. आणि तेव्हापासून मध्यान्ह वेळ आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला माहिती असेल की पंढरपूरचे पांडुरंग साक्षात मध्यान्हाच्या वेळेस पिंपळगाव हरेश्वर नगरीत दर्शनासाठी आपल्याकडे येत असतात. अशी आख्यायिका आहे. सर्वांना वारीच्या भक्तिमय शुभेच्छा.